ही बोरसे कॉलनी, बोरसे आमदार होत्या.
हा रावसाहेब बोला, हे मंदिर कधी उभारण्यात आलं आणि कधीपासून आपण सेवा करत आहात?
जय श्रीराम. दोन हजार बाराला या मूर्तीचे मंदिराची आपण म- प- स्थापना केलेली आहे. खास न- आपल्या ह्या प्रभागाचे माझा लहान भाऊ नंदू सोनार व आम्ही, माझा मुलगा कुणाल सोनार, आम्ही तिघांनी सहभाग घेऊन हे मंदिर बांधलं. आणि आजकाल सकाळ संध्याकाळ आ, दीक्षित गुरुजी हे पूजा अर्चा करत असतात. आणि आता ह्याच वर्षी पुन्हा दरवर्षी भंडारा असतो. यावर्षी खास करून पूर्ण मंदिराला बारा वर्षा तेरा वर्षानंतर पूर्ण रंगकाम केल्या, मूर्तीला सुद्धा पूर्ण रंगकाम करून खास जयपूरहून कारागीर आले होते पेंटर, आणि त्यांनी हे सर्व काम केलेलं आहे. तरी सर्व लोकांनी, भक्तगणांनी आमच्या प्रभातनगर, विद्यानगर, गायत्री नगर, सर्व दत्त दत्त मंदिर परिसरात ते भक्तगण येत असतात. सकाळ संध्याकाळ आरतीच्या वेळेस बी उपस्थित राहतात आणि भंडाऱ्याचाही लाभ घ्यावा सर्वांना ही नम्र विनंती. जय श्रीराम.
जय श्रीराम.